एस के हॉलिडेजचे ते मालक आहेत, एक यशस्वी उद्योजक सुद्धा आहेत आणि ते यशाची चव सध्या चाखता आहेत. शून्यातून त्यांनी सगळं त्यांचं विश्व निर्माण केलेलं आहे. तसंच त्यांना लंडनमध्ये the sword of honour असा एक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. तसंच त्यांच्याकडे डॉक्टरेटची पदवी सुद्धा आहे. जर तुम्हाला या संदर्भात काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. यशाची गुरुकिल्ली या विषयासंदर्भातले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. एक आठ शून्य शून्य दोन दोन एक शून्य एक शून्य आमचा टोल फ्री क्रमांक आहे. तुमच्या प्रश्नांची आम्ही वाट पाहतोय, तोपर्यंत चर्चेला सुरुवात करतो. सगळ्यात आधी सर म्हणतात की यश यश, पण यश म्हणजे नेमकं काय असतं?
यश म्हणजे हा एक प्रवास आहे. यश हे प्रत्येक व्यक्तिगणी वेगवेगळं असतं.
बरं.
यशाचा पहिली यश मिळालं की दुसरं यश, असं कायम यश हे मिळत असतं आणि माणूस त्यासाठी प्रयत्न करत असतो की कायम यश मिळावं. यशाबद्दल सांगताना मी असं म्हणेन नेहमी की जसं आपण बघतो की दोन विषय असतात, एक असतो गणित विषय आणि एक असतो भाषा, इंग्रजी, इंग्लिश किंवा मराठी, हिंदी, गुजराती. तर कधी पण गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतात, परंतु भाषेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळत नाहीत, कुठेतरी तो मार्क एखादा कापतात.
खरं. बरोबर.
मग हे असं का होतं? तर गणितामध्ये काय असतं की गणितामध्ये फॉर्म्युले असतात, त्या फॉर्म्युल्यामुळे काय होतं की फॉर्म्युले बरोबर घेतले की गणित बरोबर सुटतात, त्याच्यामुळे पैकीच्या पैकी मार्क मिळत असतात.
बरोबर.
तशाच प्रकारे यशाबद्दल काय फॉर्म्युला असतं म्हणजे आपण नेहमी वाचतो पुस्तकामध्ये की महत्वाकांक्षा, प्रबळ इच्छाशक्ती अशा अनेक गुणांमुळे माणूस यशस्वी होत असतो. त्याचबरोबर सकारात्मक दृष्टिकोन हा खूप मोठा मुद्दा त्यामध्ये येतो. प्रामुख्याने म्हणजे असं मी सांगेन नेहमी सकारात्मक बोलताना की आपण तो एक व्हिडिओ, सिक्रेट व्हिडिओ पण नेहमी बघतो किंवा एक बऱ्याच ठिकाणी लोक तरुणांकडे ती सिक्रेट मूवी असते, तर अनेक अशा गोष्टी दाखवल्यात की सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला तर काय होऊ शकतं.
बरं.
त्यामुळे नेहमी सकारात्मक एखादी गोष्ट करू शकतो हा मुद्दा महत्वाचा आहे. एक उदाहरण मी तुम्हाला देऊ इच्छितो, सांगू शकेन मी तुम्हाला की जसं आपल्या समोर हा एक पेपर आहे, मी थोडंसं कॅमेराला पण दाखवू इच्छितो होतो.
असं इकडे आपण.